मी सध्या अंबड शहरातील अंबड सागर रोडवर आहे. आता अंबड शहरातील LIC office आपण बघू शकता की येथे अग्निशामक दलाची गाडी देखील इथं हजर आहे. LIC ऑफिसमध्ये आग लागून मोठं नुकसान या LIC ऑफिसमध्ये झालेलं आहे. येथील डॉक्युमेंट्स सुद्धा पूर्णपणे जळाले आहेत. या ठिकाणी अंबड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाची देखील गाडी इथं उपस्थित आहेत. येथील कर्मचारी यांनी मोठी कसरत घेऊन ही आग आता सध्या आटोक्यात आणलेली आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही. NEWS 24/7 महाराष्ट्रासाठी मी मंगेश कारके, अंबड.